Ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपासून दुपारी साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास चाळीस अंश इतक्या तापमानाची नोंद झाली, तर काही ठिकाणी एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद देखील झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान दुपारच्या वेळेस म्हणजे दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंतच्या दरम्यान सगळीकडे शुकशुकाट पसरत असून प्रचंड गरमीत कोणीही बाहेर पडत नाहीये. त्यामुळे नेहमी गजबजलेलं खेड भरणा मार्ग देखील शांत पाहायला मिळतोय. दरम्यान या कडाक्याच्या गरमीत वाटसरू आणि प्रवासी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या शीतपेयांच्या आणि कलिंगडाच्या ठेल्यावरती गर्दी करत आहेत. उन्हाने झालेली अंगाची लाहीलाही भरून काढण्यासाठी थंडगार लिंबू सरबत, कोकम सरबत, उसाचा रस तसंच विविध शीतपेय आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त कलिंगडाच्या ठेल्यावरती प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते. दरम्यान उन्हाच्या कडाक्यामध्ये दुपारच्या वेळेस अनेक ठिकाणी शांतता पाहायला मिळते, तर प्रचंड गरमीत प्रवास करताना योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन देखील सामाजिक संघटना आणि डॉक्टरांकडून केलं जात आहे.